उपासकांच्या संबंधीच्या करुणेने भगवंतांनी उत्तर दिले. हत्या करू नका, देहांत शासन करू नका, म्हणजेच मृत्यूचे शासन करू नका, कुणाला मृत्यूची शिक्षा देऊ नका. हिंसेला अनुज्ञा देऊ नका. अनुज्ञा म्हणजे मान्यता किंवा परवानगी. हिंसेला मान्यता किंवा परवानगी देऊ नका. कोणत्याही प्रकारच्या जीवाला, मग तो सबल असो अथवा दुर्बल असो, दुःख देऊ नका. उपासकांनी स्वतः चोरी करू नये, दुसऱ्याला चोरी करण्याची परवानगी देऊ नये अथवा चोरीला संमतीही दर्शवू नये. जे स्वेच्छेने दिले जाते, स्वेच्छा म्हणजे स्वतःची इच्छा, त्याला स्वेच्छा म्हणतात, आणि जे स्वेच्छेने दिले जाते तेवढेच घ्यावे.